नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, <clears throat> सकाळचे वाजलेत 9:30 वाजलेत आणि आत्ता आम्ही उठलो आहे आणि आजची व्हिडिओ बघू, कुठे काय जायचा प्लॅन होतो आहे किंवा काय. चला चहा पिऊया आधी. हे बघा, घराच्या आजूबाजूला झाडे झुडपं जंगलच आहे, कारण एकटंच घर आहे इकडे. जाऊया चहा प्यायला पाठीमागे. हे बघा, अरे मालिश चालू है इधर, तेल मालिश.
फिर से जैकेट पहना.
अभी मैं जा रहा हूँ नीचे.
इधर नीचे?
नीचे जा रहा हूँ साखरपा में. और इधर देखो. सोनू मामा मी काय माहिती. इधर देखो कैसे मस्ती कर रहे हैं. आयला बसले मस्त ह्याच्यामध्ये. हे? माऊलीस.
आता सांगित होतो.
ये देखो इधर.
काय माहिती आता काय माहिती, त्याच्यात घालू नको पाणी.
येते तुम्हाला काय हो? तुम्हाला येते भाकरी बनवला?
मग ही काय बनवले?
नाही तर मी मग सांगतो कशी करायची ती, मला सवय आहे ना. हो. आणि या साईडला हाय गाईज, बघा ये क्या कर रही है. अरे वो चक्री घुमा रही है. अरे ब्लोअर है वो. चलो.
मला कंटाळा येतो भाकरी भाजायला. आधी कमी गेलो होतो मीच म्हणून बरं झालं. आधी पोरं आहे तो गाडीत टाकायचं नाही दाबवल्यावर नाही. परवा दाबवल्यावर आणलं. काय मस्त भाकरी यायच्या.
यांची मस्ती बघा, मस्ती बघा या दोघींची. ती वरती राहणी बसले.
गाडी तो आणायचं.
तिला पण बसायची.
मंडळी, चहा घेऊन आलोय गरमागरम आणि चहा पितोय सकाळी सकाळी. बरं वाटलं. तर मंडळी, सोनूमामांचा फोन आला होता आणि त्यांनी गाडी घेऊन खालती बोलवलं आहे आणि वाटतं साखरप्यामध्ये किंवा कुठेतरी जायचं आहे. तर मी रेडी झालो आहे पटकन आणि निघालो आहे.
चला, मी आलो आहे खालती गाडी घेऊन आणि ते मामा येत आहेत. मामा कंटाळून कंटाळून आले थोडे वरती, रस्त्यात भेटले अर्धे आणि मग आता परत चाललो आहे आम्ही. बसा. साखरपा मार्केटमध्ये आलो आहे इथे ST स्टँडच्या इथे आणि या साईडला काम होतं. मामाची आता नवीन नंबर प्लेट आहे, नवीन रूलप्रमाणे नंबर प्लेट नवीन बसवायची होती, ती अजून आली नाही, तर 10 तारखेला मिळेल. तर आता बँकेमध्ये जाऊया आपण. तर मंडळी, रस्ता तर काय पटापट तयार होत नाही, तर मीच आता काहीतरी करतो म्हणजे रस्ता पटापट तयार होईल. तर इथे पाठीमागे जो ट्रायपॉड आहे त्याला मी बघतो चेक करून बरोबर आहे की नाही. आत्ताच आलो आम्ही आता आणि भरपूर ऊन आहे गावी दुपारी. पाणी वगैरे पिऊया. काय आणलं आहे?
मच्छी आहे. हो हो, नाही का व्हिडिओ करतो.
आयला भरपूर आहेत कोंबड्या,
अरे एक न्यान परवा एवढी एवढी नेना नेला नेतलं.
छोट्या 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 छोट्या.
2 दिवस नाही झाले, एक नेला.
एक नेला आणि परवाच्या दिवशी ये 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 कोंबडी. हे आता ही पोरा कुठं आणलीच माहिती? ते पोलच्या खाली होती. शोधून शोधून अकडे दमलो, पोराच नाही. अरे गेली कुठं, गेली कुठं? सगळं त्या कडयातनं फिरलो तर तिथं चिवचिव व्हायला लागली त्या पोलच्या मुदात.
हा काय,
तिकडनं आणली आणि गेली टाकी काही तिकडनं हा करवली ती ती तिकडनं आणली, ती तिकडे वर मराय गेली ती दोन, ती गेली मोठी आहे ती दोन गेली तिकडे.
तर आता सकाळीचा नाश्ता नाही केलेला आहे आपण आणि आता भाकरी आणि इथे आपण मच्छी आता खायचं आहे. पापलेट आहे फ्राय केलेला, तो खाऊया भाकरीबरोबर. पडला पडला, खाऊया आता आपण पापलेट आणि भाकरी.
तर मंडळी, आम्ही आलो आहे इथे साखरपामध्ये आणि इथे मम्मीचा व्हिडिओ कॉल चालू आहे दुसऱ्या मोबाईलवर. तर इथे सगळेजण आता आम्ही आलो आहे उसाचा रस पियाला. हे देखो, ये नाच रही है, डेपो में नाच रही है, गाड़ी आ जाएगी. चलो, हे देखो, हे डेपोमध्येच आहे रसवंती ज्यूस सेंटर. तर इथे सगळेजण आम्ही बसलो आहे ज्यूस पियाला. ए, तू भी पिएगी? नहीं? ए, क्या क्या पिएगी फिर? माझा पिएगी? ये देखो, जूस आलाय ग्लास भरून.
हा.
और ये लड़की बोली थी नहीं पिएगी और अभी पी रही है.
ए, तुला बोलते आता. हा, त्याला सांगतो, ऐकत नाही तो.
अरे, नेटवर्क नाही.
नेटवर्क नाही बोलतो मोबाईलला त्याच्या. हा.
अच्छा है क्या?
हा, नेटवर्क आला सांगतो त्याला.
अच्छा पण आहे.
त्याच्या मोबाईलला नेटवर्क आला का सांगतो त्याला.
ही सांगत नाही काय काय.
हा.
आता आमचा पण आला आहे ज्यूस. हे लोक पिऊन झालेत. हा, मी पण पितो. तू पियाली ना? तू पियालीस ना?
मस्त लागतं. आपल्या इकडे असं नाही भेटत.
फ्रेश आहे. गाईज, आम्ही आलोय आता जंगलामध्ये आणि ह्या साईडला आम्हाला कोंबडा दिसतोय. हे बघा, ही गावठी कोंबडी आहे.
गावठी कोंबडी आहे पण.
रानटी कोंबडी आहे, रानटी. कुठे गेली रे?
तिकडे जाऊ काय जाऊ?
थांब, जाऊया, थांब.
ह्याच्यामध्ये काढ ना माझा.
तो कोंबडा पण आहे.
हे ना, माझा काढ ना.
कोंबडा पण आहे हो तिथे. तो बघ.
कोंबडी मस्त.
मारूया काय? चल, पकडूया त्याला.
वरती गेला, वरती गेला, वरती गेला.
31ची सोय होईल.
हो, चल चल चल.
चल. हा, चल, त्याला पकडायला काट्या कुठून जायला लागलं रे.
बाहेर कसं बाहेर?
चल बघूया पुढे जाऊन. आम्ही दोघंच आलो शिकारीला, काठी घेऊन. काठीने मारणार आहे. कसली काठी आहे ही?
वेताची आहे.
वेताची काठी आहे. जबरदस्त आहे रे, नक्षीकाम पण मस्त केलं आहे.
नक्षी हाताने केलं हो, कोरी काम केलं पूर्ण याआधी. आणि इथे लोखंड लावलेला आहे शिकारी करण्यासाठी.
खालती
इथे लोखंड आहे हा पूर्ण शिकारीसाठी.
कडक रे, चल मस्त फटका बसला त्याला.
कोणी पकडली की कायला?
आवाज तर आला. चल आतमध्ये जाऊन बघूया.
आबा इथं, आबा आबा इथं समोर आबा.
चल आतमध्ये आहे, दिसत नाही इथून. जंगल भरपूर मोठं आहे. ए दिसतोय का त्या साईडला?
हा का आला बघ खाली.
त्या साईडला आला.
त्याला पकडलं पाहिजे, तो वरती निघून गेला.
चल चल पुढे जाऊया चल.
तिथून वरून त्याला हाकललं पाहिजे रे, त्या खाली उतरलं. त्याला वरून हाकललं पाहिजे, तिथून वरून त्या खाली उतरलं इकडे. तो तिकडे समोर दिसला तो बघ, तो बघ.
हा रे आहे तिथं अजून.
हाय हाय.
हे बघा, आपण जे काल चिकन आणलेलं ते एक मस्त मिक्स करायला ठेवलं होतं, कारण आपल्याला आज चिकन फ्राय करायचं होतं. तर आता कटिंग करायचं काम चालू आहे. आणि आजचा पण कुक सेम कालचा जो होता तोच आजचा आहे, म्हणजे सागर, सागर घाग. कालचं पण मस्त बनवलं ना.
तुम्हाला कोणाला आवडलं ना खालचं?
आपण काय नवीन आहे ना, थोडंफार होणार स्टार्टिंगला. या साईडला अनया बसले आणि इथे अनिल दादा बसलाय आणि या साईडला वहिनी आहे. आणि इथे बघा मामा आणि मामी दोघं पण एकत्र गावठी चिकन, गावठी कोंबडी आणली आहे.
एकत्र सांगतो.
एकत्र बसले चिकन करायला जोडीने. तर या साईडला गावठी कोंबडी आणली आहे.
लागणार. थांबा, हलवू नका.
आणि आता कोकणी पद्धतीने आम्ही आता चिकन बनवणार आहे. मामी
क्या खाती? कल तो आई नहीं खाने में, खाती है बोलती है.
इथे अनया आहे आणि अनया आज मला डान्स परफॉर्मन्स एक दाखवणार आहे करून, तर त्याची व्हिडिओ तुम्हाला ह्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये नक्की बघायला मिळेल. कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहेस तू?
कोणते?
कोई तो बोल ना डान्स, कोई तो उस पे करना, वो क्रिश का गाना सुनेगा उस पे.
अरे कोई तो करूंगा. कौन सा?
दिल ना दिया दिल ना लिया, ए बेटा उस पे कर.
हा कॉक काय कोणी दिलं?
नहीं.
कोणी दिलं कॉक तुला?
तो किस पे करेगी?
कौन सा तो देखूंगा.
चलेगा ना कोई भी?
हाँ, मैं देखूंगा मैं.
चलो ठीक है, देखूंगा.
हाँ,
अरे क्या हिंदी के चिंदी करताय रे तू.
कोणी दिलं कॉक तुला?
नहीं, मैं देखूंगा.
ठीक आहे चल. पण त्यामध्ये आता कॉर्नफ्लॉवर मिक्स केलाय आणि हा चिकन मसाला मिक्स केलाय आता.
अगदी नाही.
इथे मामा इथे टोमॅटो आणि कोथिंबीर कट करत होते. आणि या साईडला बघा आता चिकन मॅश झालं आहे मस्त एकदम. आणि या साईडला आपलं गावठी चिकन झालं तयार होतं आहे. या साईडला सागर आहे, तो चिकन फ्राय करायचं काम करतोय. हे बघा.
दाते परत ते.
और इधर अनया आई, ये देखो अभी डांस करके हिंदी की चिंदी भी गई और डांस की वाट लगा दी.
मोठं करतो, भाकरा करतो.
तुम्ही आयला सब आता है.
मग भाकरी करते आता काही दम जात आहे करते की.
ह्याच्यामधून 3 दिवस आरामात बसून खायचा. 3 दिवस हा.
दादा इथे बघ, भजी नाही, हे बघ काय झालंय.
भजी केल्या की नाही?
बढिया किया बढिया.
हा बघ काय तो आयटम झाला तयार नवीन. हा बघ एक नंबर झालाय.
भजाच झाला त्या. भजा झाला भजा.
आणि या साईडला बघ इथे गावठी कोंबडीचं चिकन तयार होत आहे, मामाने केलंय.
कोण कोणता वाचतो?
दादा आहे तो ऐश्वर्याला असं खाजवतोय, तिला बरं वाटतंय. आणि आम्ही जवळ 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 जातो, ही नाचायला लागते डायरेक्ट, डान्स करते डान्स. यांना असं केलं की लय आवडतं. अरे तू मत हात लगा. अरे उठली ऐश्वर्या उठली आता. दादांना माहिती आहे कसं प्रेम करायचं त्यांना. बघ ते दादाच्या पण घरी आहे ना. दा आठवण येते का टायसनची?
हा भरपूर.
<laughs>
शिजून दे.
अरे तेरे को डरती है वो. आणि या साईडला गाय आहे बाजूला. हे बघा, आता ह्याच्यावर चाट मसाला टाकलाय आपण.
चंटाय मुलगा.
हो, त्याच्या आत्याने नुन्नूभाई नाव ठेवायचं ठरवलं होतं.
हे बाबा, काही काय यार.
कसं आलंय?
एरिया चांगला आहे.
मस्त आहे ना आता?
एसएल रोड कडे.
उत्तम.
इथे मागेच असेल बघ, त्याच्या बाजूला पगोडा.
उत्तम, अप्रतिम.
आईस्क्रीम आण ना.
दा कसं आहे?
मस्त.
काल मधूनच का थांबू दिलं मला.
एक नंबर.
अरे का, हा काय प्रश्न आहे? पाहुणे आले, जा पटकन घेऊन ये.
आणि या साईडला आपण ऑनलाईन गुलकंद पिक्चर लावलाय.
मस्त आहे.
तर मी पण आता मी टेस्ट करून बघतो परत, कारण आता याच्यावर आपण टाकलाय चाट मसाला वगैरे टाकलाय.
ए, मिठाई आणली, काजू कतली आहे हा. अरे, तुमच्याकडे पण बाल्कनी आहे, आमच्याकडे पण आहे. मी बघू? हो, प्लीज.
हो, या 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 या. ऍक्च्युली गॅलरी सुद्धा तिनेच सगळे.
मस्त आलाय. मंडळी, रात्रीचे वाजलेत 12:30.
तुझ्यासारखी हुशार,
इथे दरवाजा बंद केलाय आणि या साईडला पण कोण नाही, या साईडला पण कोण नाही.
सुंदर मुलगी
हे बघा, इथे जंगल दिसत तुम्हाला.
माझ्यासारख्या फाटक्या माणसाच्या प्रेमात कशी पडलीस?
मी पिक्चर बघतोय आणि या साईडला जेवायला बसलोय.
चुकलंच माझं.
तर चला, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.